नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरा मिळेल हिटलरला या मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयानक असे या एजेवर मीडिया आरोप लावताना दिसत आहे. तुम्हीच या ठिकाणी तिच्यावर हल्ला केला आणि अक्षरशः त्याच्या तोंडावर काळीख फासण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताना मीडियाचे काही लोक दिसणार आहे. खरं तर मीडियातले लोक असतात, परंतु त्यासोबतच या किशोरने काही लोक मॅनेज केले असतात, त्याच्यात त्याने घुसवलेले असतात, ते भयंकर कृत्य करताना दिसतात. तिच्या तोंडाला डायरेक्ट काळी शाई फासायलाच निघालेले असतात एजेला, परंतु लीला या ठिकाणी वेळेच येऊन तिला वाचवताना दिसते. या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहेत. पण सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या सगळ्या गोष्टी लीला अचानक इथे हॉलमध्ये आल्यानंतर तिला पण कळतात हा सगळा जो काही प्रकार घडलेला आहे. तिला या गोष्टीचा खूप त्रास होतो की मीडियावाले सगळे एजेवर आरोप करतात, त्यानेच हल्ला केला म्हणून ती चिडून आतमध्ये जाताना दिसते. तेव्हा आजी बोलते या ठिकाणी, रेवू एक काम करणार, तू जा तिच्यासोबत, तिला खूप त्रास होत असेल, खूप टेन्शन घेत असेल. तेव्हा हा एजे बोलतो, नाही नाही रेवू तू जाण्याची गरज नाही, मी स्वतः जातो, टेन्शन घेऊ नको. तेव्हा इथे बाकीचे पोरं बोलतात आता करायचं काय. यश बोलतो की आता हे मीडियावाल्यांना दिवसभर हेच सगळंच राहणार, हीच बातमी दाखवायला लागेल, आता आपण करायचं तरी काय, आणि या ठिकाणी आपली सुटका नाही आहे, काहीतरी करायला लागेल असं या ठिकाणी किशोर बोलतो. त्यानंतर हो मला माहिती आहे, म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे, आपल्याला पण सुद्धा प्रेस कॉन्फरन्स सगळ्या गोष्टी करायला लागतील, प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांचे सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण देऊया, जो काही गरज म्हणजे तो क्लिअर करूया. आणि त्यानंतर मग ही दुर्गाई बोलते, तू म्हणते बरोबर, पण या लीला आईंना या सगळ्या गोष्टी जमणार आहे का, मागे माहिती ना किती मोठा गोंधळ घातला होता आणि आता तब्येत पण ठीक आहे, मग करायचं काय. तेव्हा लीला प्रेस कॉन्फरन्समध्ये येणार नाही असं बोलताना दिसतो. कारण तो बोलतो की लीलाची तब्येत आता खूप महत्त्वाची नाही, खूप खूप खराब आहे आणि माझी तिच्या तब्येतीपेक्षा माझी इमेज जास्त महत्त्वाची नाही आहे असं दुर्गाईला तो या ठिकाणी सांगताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि ते यापुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे परत एकदा हा एजे बोलतो, भावांना मॅनेज करायला लावतो सगळं पत्रकाराचा, आणि यशला पत्रकारांशी बोलायसुद्धा लावतो, विश्वासोबत मॅनेज करा सगळं. आणि त्यानंतर दुर्गाई बोलते, ऑफिस ऑफिसमध्ये सगळं सेट करूया, मॅनेज करूया. नाही तिथं काही करायचं नाही, मग प्रेस कॉन्फरन्स घ्यायची तरी कुठं, तेव्हा इथे घरातच. काय इथे घरात, आम्ही तुम्ही असं काय बोलता, इथे घरात कशी काय करायची? हो ते घरातच करायचं आहे, लीला आजारी आहे, तिची तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे मला तिला सोडून कुठंच जायचं नाही, त्यामुळे जी काही पत्रकार परिषद कशात होईल ती इथेच होईल असं बोलताना दिसते. आणि याविषयी तिला कोणीही काही सांगायचं नाही, मी सांगणार नाही, तुम्ही सांगायचं नाही, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला मला चालणार नाही. आणि या ठिकाणी लीला रूममधून खाली आलीच नाही पाहिजे याची सगळ्यांनी काळजी घ्यायची असं सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि तो वरती लीलाकडे जाताना दिसतोय आणि लीला तिथे रडत बसताना दिसते. एजे आल्यावर मिठी मारते. लीला बोलते सॉरी, खरंच या सगळ्या गोष्टी मला बिलकुल आवडत नाही, मला खूप त्रास होतोय. तेव्हा या ठिकाणी सगळेजण फक्त तुम्हालाच दोष देत आहे माझ्या हल्ल्याचा आणि मला ते बिलकुल आवडलं नाही आहे. तेव्हा बोलते हो बरोबर आहे, मला माहिती आहे तुला त्रास होतोय, पण यामध्ये न तुझी चूक आहे न माझी चूक आहे, तू उगाच या गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, मला एक टक्केसुद्धा या गोष्टीचं टेन्शन वगैरे येत नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको असं बोलताना या ठिकाणी दिसते. आणि यानंतर ही लीला विचार करते, एवढं सगळं झालं आहे, एवढं सगळं माझ्या हल्ल्यावर ब्लेम करतात तरी यांना फक्त माझीच काळजी आहे आणि मग या ठिकाणी मी काय करू शकते का असं लीला त्याला विचारताना दिसते. तेव्हा हो एक गोष्ट करू शकते, तू एक व्हिडिओ बाईट आहे त्याच्यामध्ये तू सांग की हा काही जो हल्ला झाला आहे तो एजेंटने केला नाही, मीडियामध्ये जे काही छापून आलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. तेव्हा ठीक आहे चालेल, आत्ताच व्हिडिओ शूट करते असं या ठिकाणी लीला बोलते. नाही, आधी तुझ्या मेडिसिन घ्यायच्यात, आधी तुझ्या मेडिसिन घ्यायच्यात त्या आधी घे, त्यानंतर हेल्थ कम फर्स्ट. आणि मग तो मेडिसिन वगैरे देताना दिसते. आता मी व्हिडिओ बाईट घेते असं बोलताना दिसते. काही जर व्हिडिओ बाईट करताना त्रास झाला तर तिथेच थांब, तू काळजी करू नको, मी सगळं मॅनेज करू शकतो असं बोलून तो जाताना आपल्याला दिसतोय. आणि जसं एजेने या ठिकाणी लीलाला सांगितलं होतं की तुले बाईट्स दे म्हणून व्हिडिओचे, तेव्हा ही मग खाते वगैरे आणि त्यानंतर मग ते बाईट्स देण्याचा प्रयत्न करते. तिने लिहून ठेवलं असते परंतु ती अडखळते. असं काय मला होते नाही, तेव्हा मी एवढं मोठं मोठं डायलॉग बोलते आणि एवढंसं सांगणं म्हटलं मला जमत नाही. ती परत ती चिठ्ठी वाचते आणि कॅमेऱ्यासमोर बोलते, मी लीला जागीरदार, मी जे काही सांगते ते पूर्णपणे व्यवस्थित खोटं नाही सांगत, एकदम खरं सांगते. हे एजेवर जे काही आरोप लावले ते पूर्णपणे खोटे आहेत असं काही जरी ती या ठिकाणी बोलताना दिसते. परंतु दुर्गा बाहेरच असते, ती सगळं ऐकते दिसते. अरे वा, खरंच लिहिलं आहे, तुम्हाला मानलं पाहिजे. स्वतः गोष्टी करायच्या, स्वतः त्रास द्यायच्या आणि यातून बरोबर अंक बाहेर काढायचं. तेव्हा काय तुम्ही बोलताय काय काय नाही, हे सगळं झालं इथे एजेवर नाही नाही ते आरोप केले, एकट्यांना त्यांना इथे त्रास सहन करता यायला लागतं आणि तुम्ही काय असा एका छोटासा व्हिडिओ खोटानाटा करून त्यातून पळ काढणार. इथे एजेने खूप मोठी प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे, माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या प्रश्नाचे सगळं उत्तर द्यायला ते एकट्याने सगळं फेस करताय आणि तुम्ही काय एवढीसा व्हिडिओ काढून पळ काढताय. तेव्हा हे बोलते प्रेस कॉन्फरन्स, पण एजेने मला काय सांगितलं नाही याविषयी, तेव्हा तुला कसं सांगणार, तुला त्रास होईल ना या गोष्टीचा, त्याच्यामुळे ही प्रेस कॉन्फरन्स इथे हॉलमध्येच होणार आहे. पण आम्हाला सगळ्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की लीलाला बिलकुल सांगायचं नाही का, तर त्यांना तुझी काळजी आहे ना, पण तुला काळजी आहे का? हे असले फालतू धंदे व्हिडिओ काढण्याचे ना या ठिकाणी पण ठेव आणि प्रेस कॉन्फरन्सला खाली येण्याची गरजही नाही असं या ठिकाणी दुर्गा बोलते आणि खाली निघून जाताना दिसते. तेव्हा ती टेन्शन घेते, हे एकटे का सगळं फेस करतायत?
हे सगळं माझ्यामुळे होतं आहे, त्यांनी मला हे का नाही सांगितलं? आणि इथे पत्रकार वगैरे सगळे आलेले असतात आणि एजीची वाट बघत असतात. खूप वेळ एजे आले नाही तरी एजे कुठे? आज आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटणार आहे म्हणतात, सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे आहे म्हणतात. एजे लपून का बसले, ते येत का नाही? लीला मॅडम पण येणार आहे ना? तेव्हा एजीने स्वतः प्रेस कॉन्फरन्स बोलले ना, मग ते नक्की येणार, तुम्ही थोडं पेशन्स ठेवा. आणि मग इथे महिला मंडळ वगैरे एजीच्या नावाने खडे पडतात. अभिराम जहागीरदार हाय हाय असं बोलून या ठिकाणी एंटर करताना आतमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि तेवढं तुम्हाला पाहायला मिळेल की एजे इथे खाली येताना आपल्याला दिसतोय. आणि मग या ठिकाणी पत्रकार वगैरे बोलतात, एकच सोबत सगळे विचारतात आणि बायका पण म्हणतात लीला जहागीरदार कुठे आहे, त्या कुठे कुठे. तेव्हा तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटेल, पण तुम्ही आधी शांत व्हा, नीट शांत बसा, एकेकाने प्रश्न विचारा. पण तरीसुद्धा इथे प्रचंड गोंधळ या ठिकाणी होताना दिसतोय. परत तो बोलतो तुम्हाला प्रश्नाची उत्तरं पाहिजेत ना, मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स बोलणार, पण शांत व्हा, एकेकाने विचारा. तेव्हा काश्मीरवर या ठिकाणी लीलावर हल्ला झाला हे बरोबर बातमी आहे का? तेव्हा हो. मग इतका वेळ झाला तरी या ठिकाणी कसं काय अजून तपास लागला नाही आणि तुम्ही डायरेक्ट तडकाफडकी तिला मग इथे का आणलं, एवढी घाई का केली, असं मीडियावाले प्रश्न विचारताना दिसते. आणि पोलिसांकडे तुम्ही गेले का नाही? तेव्हा कमिशनर आणि माझं बोलणं चालू आहे, या ठिकाणी सगळी चौकशी चालू आहे आणि याच मागे जो कोणी आहे ना त्याला मी एकदम कडक शिक्षा देणार आहे, त्याला मी सोडणार नाही असं बोलताना या ठिकाणी हा दिसतो. थोडं घाबरताना या ठिकाणी किशोर दिसतोय. आणि एक पत्रकार बोलतो नक्की या ठिकाणी हे सगळं असंच आहे ना, तुमच्या कॉम्प्युटरनी हे सगळं घडून आलं नसेल ना, तुमच्या कॉम्प्युटरची शिक्षा, तुमच्या बिझनेसची शिक्षा तुमच्या बायकोला तर नाही भेटत ना? आणि ह्यातला एखादा तर बोलतोय की या सगळ्यामध्ये तुम्ही कशावरून सामील आहात नाही, त्याच्यामुळं तुमची बायको इथे नाही आहे, पहिली बायको पण तुमची लवकर गेली, त्याचं रिझनही तुम्ही दिलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेव्हा प्रेस कॉन्फरन्स पण नव्हती बोलवली, मग आत्ता पण असंच घडलं असावं, तुम्ही कॅशमेराला नेला, तिचा काटा काढला, हे असं असू शकतं, कशावर हे खोटं नसावं असं बोलताना या ठिकाणी दिसतंय. आणि तेव्हा बोलतो तसं काही नाही, मी असं का करेन, ती माझी बायको आहे म्हणून तर पहिल्या बायकोसोबत पण असं केलं पण कळलं नाही ना, असं बरेच घाणेरडे प्रश्न विचारताना पत्रकार दिसतोय. तेव्हा तो बोलतो हे असं काही नाही आहे, तुम्ही चुकीचं बोलताय सगळं आणि एवढं कॉन्फिडन्स बोलताय हे सगळं चुकीचं आहे. आणि तेवढ्यात बायका बोलतात नाही तुमच्यावर विश्वास नाही आम्हाला, तुम्हाला जे काही हे करायचं आहे लीला जहागीरदारला इथं बोलवा, त्यांच्या तोंडून आम्हाला जे काय आहे ते सत्य ऐकायचं आहे, त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, तुम्ही तिचा असा आवाज दाबून ठेवू शकत नाही, ती कुठं आहे तिला खाली बोलवा. तेव्हा हा बोलतो नाही त्याची तब्येत ठीक नाही आहे आणि तिची तब्येत ठीक नसल्यामुळे ती या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्सला येऊ शकत नाही असं एजे बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय.
तेव्हा हा एजे त्यांना सांगतो की मी तुम्हाला म्हणतोय ना, तिची तब्येत ठीक नाही, तिला आरामाची गरज आहे आणि त्यामुळे मीच म्हटलं की तुला प्रेस कॉन्फरन्सला येण्याची गरज नाही, मी हँडल करतो. त्याच्यामुळे प्लीज मी विनंती करतो, ती येऊ शकत नाही, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मीच देणार आहे. तेव्हा ही बाई बोलते, नाही, आम्हाला तुमचा विश्वास नाही आहे, तुम्ही बायकोच्या जीवा उठला आहात आणि लीला जहागीरदारांनी जर आम्ही तुला सांगितलं तरच आम्ही विश्वास ठेवू, असं बोलताना ती बाई दिसते. आणि त्यानंतर हा एजे ऐकत नाही, तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण लीला इथे येणार नाही. तेव्हा तो बायकोच्या जीवा उठलेल्या अशा लोकांना चांगलीच अद्दल घडवला पाहिजे. आणि शाईची बॉटल ती या ठिकाणी काढताना दिसते. तुम्हाला शाई फासाची फासा, पण लीला इथे येणार नाही असं बोलते. तेवढ्यात लीला खाली येताना दिसते. थांबा, मी लीला जहागीरदार, तुम्हाला जे काही प्रश्न विचारायचे ते मला विचारा. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काही काय पाहायला मिळेल.